ही अशी आयडिया करायची म्हणजे यावर्षी रक्षाबंधन सोमवारी, श्रावण सोमवार आहे, तिसरा श्रावण सोमवार आणि एकोणीस तारखेला आहे. तर त्यासाठी आपण काय करतो की पेढे किंवा बर्फी भावाला भरवण्यासाठी, राखी बांधली की भावाला भरवण्यासाठी आपण बर्फी आपण आणत असतो विकत, बेक बेकरीमधून विकत आणत असतो.
पेढे किंवा असतं की
पण भेसळ वगैरे असू शकते. तर घरच्या घरी कमी खर्चात कमी वेळेत मस्तपैकी अगदी बर्फी आणि मी पेढे बनवणार आहे. तर अगदी काजू कतलीपेक्षाही अगदी सुंदर मिठाई तयार होते. तर मी तुमच्याशी शेअर करते. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर हे जे आपण मिठाई करणार आहे तर त्यासाठी घरातलंच साहित्य, घरात बहुतेक जवळजवळ सगळ्यांकडे असतं हे साहित्य आणि जास्त साहित्य लागत नाही. कमी साहित्यात छान अगदी मिठाई तयार होते आणि घरच्या घरी आपण केली की आपल्याला खूप आनंद असतो कोणताही पदार्थ घरच्या घरी केला की. आणि यात बिघडण्यासारखं वगैरे काही नाही. प्रमाण मी सांगते तुम्हाला, त्याप्रमाणे छानपैकी तयार करा आणि यावर्षी रक्षाबंधनासाठी पेढे बर्फी तयार करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया.
इथे मी साखर घेतलेली आहे मिठाई करण्यासाठी. तर या वाटीने जे घेतले ते तीच वाटी बाकीचं जे साहित्य घेणार आहे वाटीने, तर ते याच वाटीच्या मापाने घेणार. तुम्ही घेताना एकच माप घ्या असं कुठलंही, की त्याच वाटीने मग पुढचं काही जे साहित्य सांगेन ते घेता येईल. आता इथे काजू मी थोडेसे वापरलेले आहेत छान टेस्ट येण्यासाठी. तर ही काजू कतली नाही, पण काजू कतलीसारखीच ते त्याच्यापेक्षा छान होते. तर इथे मी काजू थोडेसे गरम करून घेते, यासाठी की आता हवा गार आहे आणि मग मऊ पडलेले असतात काही वेळेला, तर म्हटलं थोडेसे अगदी गरम करून घेऊया. बघा मी हाताने पण ते हे करून बघते, तर ते व्यवस्थित झालेले आहेत. गरम करण्यासाठी ते ठेवलेले होते. तर आता बघते तर ते व्यवस्थित गरम झालेले आहेत. फक्त असे म्हणजे भाजायचे नाही आहेत, किंचित सर गरम करून घ्यायचे, कारण त्याची पावडर करायची आहे आपल्याला. तर आता फुटाणा डाळ घेतलेली आहे ही. तर ही फुटाणा डाळ ज्या वाटीने आपण साखर घेतलेली त्याच वाटीने फुटाणा डाळ घ्यायची. आता ती जराशी गरम करून घेते यासाठीच की ती आपण हवेने मऊ वगैरे झालेली असली तर कलर अजिबात बदलू न देता जराशी भाजून घ्यायची, म्हणजे पावडर छान होते.
तर फुटाणा डाळ भाजते. दिवाळी नाही काय नाही, चकलीसाठी लागते फुटाणा डाळ किंवा चिवड्यासाठी लागते, त्यामुळे का डाळ भाजते. तर छानसा असा पदार्थ करायचा अगदी, म्हणजे कोणाचा विश्वासही बसणार नाही, इतकी सुंदर मिठाई तयार होते. थोडंसं गरम करून घ्यायची आहे डाळ, किंवा भाजायची नाही नुसतं. म्हणजे ह्या हवामानात काय असतं, आपण दुकानातून आणतो आणि ती कदाचित अशी मऊ पडलेली वगैरे असू शकते ना, तर एक शंका नको. आणि जराशी डाळ भाजून घेतली कसं तिला आपल्याला पावडर करायची त्याची बारीक, मग ती पावडरही होईल बारीक, म्हणून फक्त गरम करून घेते.
या मिक्सरच्या भांड्यात मी आधी जी आपण साखर वाटीभर घेतलेली ती बारीक करून घेतली, ती काढली आणि मग त्याच भांड्यामध्ये फुटाणा डाळ, काजू आणि वेलदोडे असं घातलेले आहे. आता हे गार झालेले आहे, आता त्याचं बारीक अशी पावडर करून घेते. एकदम बारीक पावडर करायची आणि जरा असं भाजून घेतल्यामुळे चटकन बारीक पण होते आणि टेस्टही आपल्याला छान लागते ती. आता इथे परातीमध्ये मी काय केलं आहे, ती साखर जी दळून घेतलेली होती ती घेतली आहे आणि ते आपण मग अशी डाळीचं म्हणजे फुटाणा डाळ आणि वेलदोडे काजूकर जे घेतलेलं बारीक पावडर करून ती घेतली. आणि ही आता जी वाटी घेतली ती आहे मिल्क पावडर म्हणजेच दूध पावडर. आता हे सगळं एकत्र मिक्स असं करून घ्यायचं आणि यामध्ये आता आपण दूध वापरायचं आहे. तर मी दूध इथे मला तीन चमचे लागले, आता सुरुवातीला मी दोन चमचे घातलेले. तर ते सगळं एकत्र करते पीठ मळण्यासाठी. आणि यामध्ये आता टेस्ट आणि छान यायला पाहिजे, कारण आपण आपण यामध्ये टेस्टसाठी काजू घातलेले आहेत, मिल्क पावडर घातलेले आहे, वेलदोडे घातलेले आहेत. त्याचबरोबर याच्यापेक्षा आणि छान टेस्ट येण्यासाठी तर यामध्ये अनेक पदार्थ मिक्स करायचा. तर हे दूध घातलेलं आहे त्यानेच आत्तापर्यंत मिक्स करत होते. तर यामध्ये तूप घातलेलं आहे. तर मला इथे दीड चमचा तूप लागलं एकूण मिळून. आता आधी मी एक चमचा घातलेला आहे तूप, नंतर अर्धा चमचा घातलेला आहे मी. तर असं दीड चमचा तूप आणि तीन चमचे दूध एवढ्यामध्ये हे मळून व्यवस्थित झालं.
ही अशी आयडिया करायची, म्हणजे ह्यालाही तूप राहतं आणि ह्यालाही तूप लावता येतं आपल्याला. अशी आयडिया करायची.
तर मैत्रिणींनो, मी ते काय आयडिया केली ते सांगते. आपण नेहमी काय करतो, ताटामध्ये तूप टाकलं की बोटाने किंवा हाताने ते पसरून घेतो. तर मला काय कर करायचं होतं की हे फुलपात्रानेच हे पीठ पसरायचं होतं. तर मी काय केलं, ताटामध्ये काही थेंब टाकले तुपाचे आणि फुलपात्राला थोडंसं तूप लावून घेतलं आणि त्या फुलपात्रानेच पसरलं ताटामध्ये तूप. म्हणजे काय होतं की हाताला पण आपल्याला लागत नाही. आता इथे तो गोळा पसरून घेतला फुलपात्राने आणि हे आता आपल्याला बर्फी करायची आहे ना, म्हणून कडेचं, कारण गोलसर असं झालेली होती ती पोळी अशी केलेली ती, तर त्याच्या बाजूने काढून घेते. म्हणजे असं चौकोन केला की छानपैकी बर्फी तयार होतील. आणि ते कडेचं उरलं त्याचाही वापर करायचा आहे. तर हे आता बर्फी पडण्यासाठी आता मी याला काजू कतलीला जसा आपण हे असतो आकार तसा देणार आहे. तर आपण चौकोनी केल्या तरी चालतात, असं काही नाही, मी देईन तसंच दिला पाहिजे असं काही नाही. तर मी अशा देते की काजू कतलीसारखं, म्हणजे बर्फी अशी विकतची आहे अशी, आणि मुलांनाही मग छान वाटतं आणि आपण करू शकतो अशा. आपण कारण थापटवड्या ज्या करतो तेव्हा आपण अशाच पद्धतीने पाडतो, तर त्यामुळे मी अशा करून घेते. आता बर्फीचा मला जसा आकार हवा होता तसा मी काढून घेतले आणि त्याचे कडेचे जे आहेत छोटे छोटे कापे तर ते काढून घेते आणि त्याचा उपयोग करणार आहे. आता ही बर्फी तयार झालेली आहे आणि ही बर्फी मात्र तयार झाल्यावर दोन ते तीन दिवसातच म्हणजे खाऊन संपवा आणि राहतच नाही ही मुळात, कारण इतकी छान होते. पण कसं आहे, यात दूध वापरले, मिल्क पावडर वापरलेली आहे, बाकी जरी डाळ वगैरे भाजली असली तरी दूध वापरलेलं आहे, त्यामुळे दोन दिवसाच्या वर ठेवू नका आणि लगेच संपतेच, ठेवू नका म्हणायला हेच नाही आहे, इतकी ती छान होते. तर अशी बर्फी तयार झाली आहे. आणि जे कडेचं उरलेलं होतं त्याचं मी काय केलं बघा, पेढे केलेले आहेत. तर एकाच मिश्रणातून बर्फी आणि पेढे रक्षाबंधनासाठी आपल्याला करता येतात, अगदी बाकीच्या कशाही सणासाठी आपल्याला करता येतात. तर पुढे आता सण आलेलेच आहेत, तर त्यासाठीही उपयोगी पडतील. बघा छान होतात आणि नक्की करून बघा आणि आवडणार तुम्हाला ह्याची मी खात्री देते. तर छानपैकी तयार झालेले आहे. तर झटपट होते तयार मिठाई. कमेंट करून नक्की सांगा मिठाई कशी झालेली.
काय टी व्ही बघताय?
हम्म.
ही बर्फी केली आहे बघा, घरात घरात केली आहे, विकतची नाही. पण बघताय जशी काय विकतची आहे. तुला पाहिजे का पण? रक्षाबंधनासाठी केली आहे.
विकत सारखीच वाटते.
बघूया रक्षाबंधनला असू देत का अशी.
गोड छान झाले का?
व्यवस्थित आहे प्रमाण, जास्त गोड कमी
मस्त आहे. छान छान झाले.
म्हणजे छान आहे. म्हणजे तर रक्षाबंधन जवळ आलं म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करावी मिठाई, कारण मस्तपैकी आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर ती रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल आणि बनवून बघा. छानपैकी रक्षाबंधनासाठी मिठाई तयार करा. बर्फी आणि दोन्ही होतं त्यातून. आणि तुम्हाला कलर हवा असेल तर कलरही टाकून तुम्ही करू शकता. मी जे आहे ते ओरिजिनल कलरमध्येच केलेलं आहे, त्यात कलर टाकू नये किंवा चांदीचा वर्क लावता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.